नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अलमट्टी धरणाच्या उंचीवरून अंकली टोल नाक्यावर सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन. अलमट्टी धरणाची उंची पाचशे चोवीस मीटर करण्यासाठी कर्नाटक सरकारकडून केंद्र सरकारकडे वारंवार मागणी केली जात आहे. या मागणीला विरोध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलली जात नाही. या प्रित्यर्थ आज सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन सांगली कोल्हापूर मार्गावर करण्यात आले. अलमट्टी धरणाची उंची रद्द करावी यासाठी सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय पक्ष, सामाजिक संघटना एकत्र येत असून या माध्यमातून राज्य सरकारवर दबाव टाकण्यासाठी आंदोलनाची भूमिका घेण्यात आली. कर्नाटक सरकार जोपर्यंत उंची वाढीचा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवू असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी आमदार राजूबाबा आवळे, आमदार सतीश पाटील, अरुण लाड, विश्वजित कदम, रोहित पाटील, खासदार विशाल पाटील यांचेसह आदी कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते.